जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंगल कलश यात्रेचे आगमन, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जल्लोषात मंगल कलशाचे स्वागत, माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांच्यासह राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंगल कलश यात्रा 28 एप्रिल 2025 रोजी नंदुरबार जिल्ह्यात भव्य आगमन झाले असून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आयोजित ही मंगल कलश यात्रा एप्रिल 28 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे भव्यदिव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. या यात्रेमुळे पक्षाच्या सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय बांधिलकीचे जिवंत दर्शन घडणार असून, महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा गौरव करण्याचा उद्देश या यात्रेमागे आहे. यावेळी अमळनेर येथील माजी मंत्री आमदार अनिल भाईदास पाटील, नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी, भरत गावित, मोहन शेवाळे, महिला जिल्हाध्यक्ष सीमा सोनगिरे, तसेच धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यात्रेचा शुभारंभ शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथून करण्यात आला. सदर यात्रा सारंगखेडा मार्गे अनरद, शहादा शहर, मनरद, लांबोळा, डामरखेडा, लहान शहादा, कोळदा, पातोंडा, नंदुरबार शहर, करणचौफुली, जिजामाता कॉलेज, गिरिविहार गेट, हाटदरवाजा, हुतात्मा स्मारक, नगरपरिषद, अंधारे चौक, अव्वलगाजी दर्गा यानंतर यात्रा वावद, घोटाणे मार्गे दोंडाईचा व धुळे येथे मुक्कामी पोहणार आहे. ही यात्रा केवळ धार्मिक किंवा राजकीय मर्यादेत अडकलेली नसून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेचा उजाळा, सामाजिक ऐक्याचा संदेश आणि जनतेशी बांधिलकीचे दर्शन घडवणारी आहे. उत्तर महाराष्ट्रात संघटनबळ, जनसंपर्क व सामाजिक सलोख्याचा संगम साधत ही यात्रा जनतेत नवचैतन्य निर्माण करेल, असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. राष्ट्रवादीच्या मंगल कलश यात्रेचे आज नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. राष्ट्रवादीचे माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील हे स्वतः या यात्रेच्या निमित्ताने आयोजित आदिवासी नृत्यावर थिरकताना दिसून आले. आज शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे या यात्रेचे आगमन झाले. या ठिकाणी जिल्हाभरातून आणलेल्या विविध मृदा आणि जल यांचे पूजन करून राष्ट्रवादीच्या मंगल कलशात टाकण्यात आले. ही यात्रा शहादा मार्गे प्रतिकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा मार्गे नंदुरबारहून पुढे मार्गस्थ झाली. यावेळी राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी खास पारंपरिक पद्धतीने यात्रेचे स्वागत केल्याचे दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यामध्ये आम्ही आई देवमोगरा मातीच्या जे माहेर स्थान आहे, डाब येथील देवगेवाई येथली माती आम्ही त्या ठिकाणी तिचं संकलन केलं. त्याच्यानंतर काठी संस्थानाची प्रसिद्ध होळी, महाराष्ट्र संस्थानाच्या होळी चौकातली माती, मृदा आपण त्या ठिकाणी घेतलेली, संकलित केलेली आहे. आणि तोरणमाळ जिथं ते केवळ 2 नंबरचं थंड हवेचं ठिकाण नाही, तर तिथला जो नैसर्गिक तलाव आहे त्या तलावाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तळोदा तालुक्यामध्ये 1942चा जो चलेजावचा 1943ला त्या सभेची सुरू असताना त्या आप संस्थापक श्री रामदासजी, संत रामदास महाराज त्यांच्या त्या नेतृत्वामध्ये ही सभा सुरू असताना त्या ठिकाणी इंग्रजांनी बेछूट पाणी या ठिकाणावरची मृदा आपण यातून पण येते, पण नर्मदेचं पाणी संकलन करणं गरजेचं होतं. मला वाटतं फक्त नंदुरबार जिल्ह्यातून ती जाते महाराष्ट्रातल्या. तर त्याच्यानंतर इथे फतेपूरचा किल्ला आहे आणि त्यापेक्षा अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे राजश्री तिथलं देखील एक संकलन या ठिकाणी केलेलं आहे. याच्यानंतर आपण पुढे त्रिवेणी संगमाचं पाणी आपण प्रकाशाला घेणार आहोत. तिथे गोमाई नदी, तापी नदी आणि सुसरी नदी या तीन नद्यांचा संगम होतो. या तीन नद्यांची आपण त्या ठिकाणी त्रिवेणी संगमावरनं पाणी त्या ठिकाणी घेणार आहोत. प्रतिकाशी असं नावाने प्रसिद्ध असलेल्या केदारेश्वर. त्याच्यानंतर ही मंगल कलश यात्रा आपली त्या ठिकाणावरनं, साहेब, इथून अनरद, अनरदवरनं शहादा, शहादावरनं
डायरेक्ट प्रकाश.
हा, प्रकाशा.
नाही, इथून प्रकाश.
हा, शहादाला फक्त 2 मिनिटं थांबणार आहे. काही शहरात थोडं आम्हाला बाहेर, बाहेर बायपास नाही, शहरात नाही जायचंय. मातीचं पुतळ्याला अभिवादन करून
मंगल कलश यात्रेची वाट बघितली. तर मनापासून इथं कौतुक करतो, तुमचे आभार मानतो की तुम्ही योग्य तो प्रतिसाद दिला. धन्यवाद. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक राज्याच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक विभागातून 65 वर्षापूर्वी स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलेला असेल, स्वातंत्र्यामध्ये जे हुतात्मे झाले असतील आणि स्वातंत्र्यानंतर 65 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काही प्रगती झाली असेल, विकास झाला असेल, म्हणजे याचा अर्थ 65 वर्षापूर्वी सुद्धा आणि 65 वर्ष स्वातंत्र्यानंतर सुद्धा संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर देशाचं स्वातंत्र्य हा भाग वेगळा, पण महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर पुढच्या पिढ्यांकरता आपण नंदुरबारमध्ये नंदुरबार वासियांनी या देशाच्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याकरता काय काय लढा दिला याची आठवण कुठेतरी पडायला लागली होती. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा एकमेव पक्ष महाराष्ट्रामध्ये की त्याने संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून तर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या विकासामध्ये सहभाग केला असेल आणि निर्मितीकरता जे जे हुतात्मे झाले असतील त्यांना स्मरण करण्यासाठी खऱ्या अर्थाने या मंगल कलश यात्रेची सुरुवात उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगरपासून काल सुरुवात केली. आज ती धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा करून उद्या नाशिक जिल्ह्यात जाईल आणि उद्या नाशिक जिल्ह्यातनं पुढे नगर जिल्ह्यात जाईल. आणि 1 तारखेला मुंबईला हुतात्मा चौकापासनं तर कार्यक्रम स्थळापर्यंत हे आपले सगळे साही विभागामधनं आपण ज्या गडकिल्ल्यांची माती जमा केली असेल, ज्या धार्मिक स्थळांची माती जमा केली असेल, ज्या आपल्या पवित्र नद्या या सगळ्या नद्यांचं पाणी असेल, हे आपण मुंबईपर्यंत 1 तारखेला पोहोचवणार आणि 1 तारखेला आपण प्रदेशाध्यक्षांच्या हाती ते सुपूर्त करून या मंगल कलश यात्रेचा त्या ठिकाणी समारोप करणार. माझी आग्रहाची विनंती असणार आहे की जो उत्साह तुम्ही या ठिकाणी दाखवला, मी नंदुरबारच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, जिल्हाध्यक्षांना मनापासून या ठिकाणी तुमचं कौतुक करतो की अतिशय उत्साहभरा कार्यक्रम आज तुम्ही या ठिकाणी स्वागत समारंभाच्या वेळी आम्हाला बघायला मिळाला.
मुळामध्ये गेल्या महाराष्ट्राच्या, संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीकरता ज्या हुतात्म्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं होतं, जे हुतात्मे झालेले असतील त्यांचं स्मरण आपल्या दृष्टिकोनातून करणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ज्या महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर जो 65 वर्षामध्ये जी प्रगती झालेली, जो विकास झालेला आहे, त्याला कुठेतरी आपण आठवण केली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या विकासामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्याचा त्याच्यामध्ये वाटा असतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून जे गडकिल्ले असतील, जे स्मारकं असतील, ज्या ठिकाणी पवित्र नद्या असतील, या सगळ्यांची माती घेऊन एकत्रित संपूर्ण राज्यामधले सगळ्या विभागामधनं एका ठिकाणी ती जमवली जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विकास कसा झालेला आहे 65 वर्षात, त्यांच्यामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे प्रामुख्याने, या सगळ्या महात्म्यांचं किंवा माजी मुख्यमंत्र्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वागत केलं जाईल.